पिंपरी पेंढार या ठिकाणी आज सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारामध्ये बाजरी पिकाचे राखण करत असलेल्या नानूबाई सीताराम कडाळे या चाळीस वर्षाच्या महिलेवर बिबट्याने हल्ला करून ठार केले होते. या घटनेची माहिती कळताच वन विभागाचे अधिकारी खडबडून जागे झाले आणि त्यांनी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पिंजरे लावले. आज सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पहिला बिबट्या जेरबंद झाला, तर दुसरा बिबट्या रात्री आठ वाजण्याच्या सुमारामध्ये जेरबंद झाला आहे. वन विभागाचे अधिकारी चांगल्याच प्रकारे ॲक्शन मोडवर असल्यामुळे स्थानिक नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. परिसरामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. वन विभाग या संदर्भामध्ये अधिकाधिक अलर्ट राहून जनतेला अशाच प्रकारे चांगल्या प्रकारे सहकार्य करील आणि जनतेचा दुवा घेईल अशीच अपेक्षा. आज वन विभागाने केलेल्या कारवाईबद्दल स्थानिक नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. Bureau report, Vighnahar Times, Pimpri Pendhar.